विधानसभेत गेल्यानंतर काय वाटतं पहिल्यांदा, की लोक तुमच्याकडे पाहून काय भावना व्यक्त करतात?
स्वर्गीय आबासाहेबांची आठवण बरेच जण विधा विधिमंडळातले कर्मचारी अधिकारी सांगतात आणि माझा स्वतःचा अनुभव असा होता की मी पहिल्या तीन दिवसाच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये, शपथविधीच्या अधिवेशनामध्ये ज्यावेळेस मी त्या ठिकाणी गेलो त्यावेळेस अशाच गणवेशात गेलो होतो आणि तिथल्या तीन चार सिक्युरिटी गार्डनी मला अडवलं.
हं. हं. बरं.
त्यांची इन जनरल सर्व पब्लिकची आणि राजकारणातल्या जाणकारांची एक वेगळी त्यांच्या मनामध्ये आमदारांची एक चर्चा म्हणजे प प्रतिमा असते, <clears throat> सुटाबुटातले किंवा एकदम कडक कपड्यातले.
हं.
आणि <clears throat> जोपर्यंत शपथविधी होत नाही तोपर्यंत बिल्ला मिळत नसतो, तोपर्यंत I card मिळत नाही. आणि मग मी त्यांना पहिल्यांदा ज्यावेळेस सांगितलं की बाबा मी निवडून आलो आहे,
हां.
शक्यच नाही म्हणे.
<laughs>
आणि मग त्यांना मी सांगितलं की मी गणपतराव देशमुख साहेबांचा नातू आहे आणि त्यांना फोटो दाखवला. पहिल्या दिवशी दोन तीन ठिकाणी असा अनुभव आला आणि ज्यावेळेस त्यांना समजलं की स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांचा नातू परत एकदा Sangola Vidhansabha म मतदारसंघातून निवडून आलेला आहे, त्यावेळेस त्या विधिमंडळातले बऱ्याचशा कर्मचाऱ्यांनी येऊन भेट घेतली, अभिनंदन केलं आणि त्यांनी प्रत्येकाने आबासाहेबांसोबतचा जो अनुभव होता त्याची चर्चा केली.
हं. ओके.
तसं पाहता हे सर्व पाहायला आबासाहेब असणं गरजेचं होतं, पण आज आपल्यात आबासाहेब नाही याची खंत आहे.
हं. ओके. पहिला प्रश्न विधानसभेत कोणता मांडला तुम्ही, आठवतंय?
पहिला प्रश्न विधानसभेमध्ये मांड मांडलेली मागणी अशी होती की ज्या काही आमच्या भागातल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या जनावरांना ज्या चारा छावणी चालकांनी छावण्या चालवल्या आणि आज जवळजवळ पाच वर्ष झालं त्या छावण्यांची बिलं निघालेली नाहीत.
हं.
माझ्या जिल्ह्यातला सांगोला तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, पंढरपूर तालुका, मोहोळ तालुका या तीन तालुक्यातल्या चारा छावणी चालकांनी मुकी जनावरं स्वतःच्या, शेतकरी हा स्वतःच्या मुलाप्रमाणे त्या मुक्या जनावरांना सांभाळतो आणि अडचणीच्या काळात कर्ज काढून चारा छावण्या चालवल्या आणि त्या चारा छावणींची बिलं पाच वर्षानंतरही मिळालेली नाहीत.
हं. हं. हं.
त्या चारा छावणी चालक अडचणीत आहेत आणि त्यांना न्याय मिळ मिळाला पाहिजे या भावनेने पहिला प्रश्न मी
हं. पण त्याच्यावर काय कार्यवाही काही झाली का?
तीन अधिवेशनामध्ये मी तिन्ही वेळा तो मुद्दा मांडला.
हं.
भाई जयंत पाटील साहेबांनी त्यांच्या मागच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये चार वेळा मुद्दा मांडला होता.
हं.
आत्ता त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की थोड्याच दिवसात ते बिल अदा करतील.
ओके. एक अ, तुमचा फोटो गाजला होता निवडणूक झाल्यानंतरचा. तो फोटो होता तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटलेले होते. तर काय नक्की भेटलं? तुम्ही नक्की महाविकास आघाडीसोबत आहात का Mahayuti सोबत आहात?
नाही, मला देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन, अभिनंदनासाठी फोन आला होता आणि मी एक मुलाखत दिली होती.
बरं.
आम्ही एक संकल्प केला आहे की बाबा जेवढ्या मताने आपण निवडून आलेलो आहे पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये तेवढीच झाडं आपण लावून ती त्याचं संगोपन करायचं आहे.
हं. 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 हो.
आणि तो व्हिडिओ त्या दिवशी ट्रेंडमध्ये होता, ट्रेंडिंगमध्ये होता.
हं, बरोबर. होय.
आणि त्याच दिवशी मला फोन आला अभिनंदनाचा, कारण पहिल्यांदा निवडून आल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली देवेंद्रजी आबासाहेबांकडे मार्गदर्शनाकडे मार्गदर्शन घेण्यासाठी जात असत त्या का कार्यकाळामध्ये, आणि त्यांनाही आनंद झाला की त्यांचाच पुढची पिढी, त्यांचा नातू निवडून येतोय आणि मुंबईमध्ये असाल तर भेटायला या.
हं. हं. बरं.
त्या निमित्ताने मी त्यांच्याकडे भेटीसाठी गेलो होतो.
बरं.
आम्ही मी सत्कार केला आणि त्यांनीही माझा सत्कार केला.
पण तुम्ही भाजपची एकशे सदोतीस आमदारांची यादी सांगता, त्याच्यामध्ये तुमचा नंबर आहे का त्यांना पाठिंबा देणाऱ्यामध्ये?
माझा पक्ष हा शेतकरी कामगार पक्ष आहे आणि शेतकरी कामगार पक्षाची नेहमीच विचारसरणी ही आत्ताच्या युती Mahayuti च्या सरकारच्या विरोधातली विचारसरणी आहे आणि कुणासोबत राहायचं हा निर्णय हा पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील घेतात.
बरं. बरं. हं.
त्यांनी तरी अजून तसा काही निर्णय दिलेला नाही.
बरं. पण अनेकदा म्हणतात आमदार स्वतःच्या, तुम्ही एकटेच आमदार आहात, त्यामुळे स्वतःच्या मनावर पण तुम्ही ठरवू शकता.
तो निर्णय मला माझी उमेद उमेदवारी देत असताना आपल्या मागच्या मुलाखतीमध्ये मी सांगितलं होतं की उमेदवार ठरवताना माझ्या पक्षाची रचना अशी आहे की केडर बेस पार्टी आहे.
हं. हं.
केडर जो निर्णय घेतो कुणाला उमेदवारी द्यायची कुणा आणि निवडून आल्यानंतर आपण कुणासोबत राहायचं हा केडरचा निर्णय आहे.
हं. हं. हो. हं.
मी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो म्हणून तो माझा निर्णय नाही. ज्या मतदारांनी, ज्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी अडचणीच्या काळामध्ये, पक्ष अडचणीच्या काळात असताना माझ्यासारख्या तरुणावर विश्वास ठेवून निवडून दिलेला आहे आणि तो निर्णय हा त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय, त्यांच्यासोबत चर्चा केल्याशिवाय मी घेऊ शकत नाही.
बरं. हं. हं.
तो माझा निर्णय नाही, कार्यकर्त्यांचा निर्णय.
बरं. सभागृहात मग तुम्ही नेहमी Mahayuti च्या विरोधातच भूमिका मांडली का? असा त्याचा अर्थ घ्यायचा का?
आत्ताशी ते म्हणजे सात आठ महिने झालेले आहेत.
हो.
ज्या ज्या वेळेस माझ्या मतदारसंघातले जे काही प्रश्न असतील, ज्या मतदारसंघातल्या अडीअडचणीला मला आवाज उठवावा लागेल त्या त्यावेळेस मी आवाज उठवलेला आहे आणि भविष्यकाळात सुद्धा आवाज उठवावा लागला तर निश्चित
हं. हं. सभागृहात मतदानाची कधी वेळच आली नाही?
आत्तापर्यंत तरी आलेली नाही.
आलेली नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.